आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेमध्ये पंढरपूर मंगळवेढ्यातून घवघवीत यश मिळवणारे भाजपचे समाधान आवताडे यांना येणाऱ्या मंत्रिमंडळात संधी मिळावी, त्याचबरोबर त्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवावं म्हणून भाळवणीचे ग्रामस्थ, भाजपचे पदाधिकारी धनाजी पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी दामाजीच्या चरणी आज साकडं घातलेलं आहे. कारण चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न असेल, अनेक लोकांच्या अडचणी असतील, समस्या असतील, या सर्वांचं समाधान म्हणजे समाधान आवताडे आहेत.
कापूर ह्याच्यात घालायचं तुमच्या पद्धतीने माहिती दामाजी पंत महाराज की जय.
हां, माचीस आहे का?
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान.
मंगळवेढा भूमी संतांचे दामाजी पंतांच्या नगरीत आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आमदार साहेबांनी काम समाधानकारक केलेलं आहे. प्रत्येक खेडेगावाने चांगला निधी देऊन चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे. तरी आमचं दामाजी पंताला एक साकडं आहे की आमदार साहेबांना, समाधान दादा आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं, हे आमचं दामाजी पंताला साकडं घातलेलं आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.